Shri Swami Samarth मित्रांनो, आपल्या सनातन धर्मात अशी श्रद्धा आहे की जेव्हा शरीराचे निधन होते तेव्हा आत्मा या जगात दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मात्र आपण आयुष्यात संचित केलेले धन आणि माया या जगात राहतात. आपण रिकाम्या हाताने जगात येतो आणि रिकाम्या हाताने या जगातून परत जातो. पण आपल्या सनातन धर्मात असंही मानलं जातं की मृत्यूनंतर काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्यासोबत जातात. या गोष्टी फक्त आपल्या पुढच्या जन्मातच राहतात असं नाही, तर त्या आपल्या पूर्वजन्माचे संकेतही देतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना अशाच 5 गोष्टीबद्दल सांगितले आहे ज्या मृत्यूनंतर आपल्यासोबत जातात. चला तर मग त्या गोष्टींबद्दल जाणून घेऊया. एकदा गरुडजी खूपच अस्वस्थ होते, जसं की त्यांना कोणती तरी चिंता सतावत आहे आणि त्यांचे श्रीकृष्ण बरोबर संवादामध्ये पूर्णपणे लक्षही नव्हते. भगवान श्रीकृष्णांच्या हे लवकरच लक्षात आले की आपण जो संवाद करत आहोत त्याच्यामध्ये गरुडजींचे अजिबात लक्ष नाही. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना कारण विचारले तेव्हा गरुडजी म्हणाले, मृत्यूनंतर मनुष्य काय घेऊन जातो? गरुडजी भगवान विष्णूंचे परमभक्त आणि वाहन, आपल्या प्रभूच्या सेवेत सदैव तत्पर, प्रसंगी प्राणार्पण करणारे परमभक्त गरुडजी. त्यांच्या मनात जीवन आणि मृत्यूच्या गोड रहस्याबद्दल अनेक प्रश्न उमटत होते. ते अस्वस्थ होते. या प्रश्नाचे उत्तरे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक होते. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी प्रणाम केला आणि पूर्ण विनम्रतेने म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडे एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. हा प्रश्न माझ्या मनात पुन्हा पुन्हा येतो आणि यामुळे मला खूप चिंता वाटते. मलाही हे जाणून घ्यायचं आहे की जेव्हा एखाद्या जीवाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्यासोबत काय जातं? मृत्यूनंतर आत्म्यासोबत कोणत्या गोष्टी जातात? कृपया मला या गोड रहस्याबद्दल सविस्तर सांगा. गरुडजींची उत्सुकता पाहून भगवान श्रीकृष्ण हलकेसे हसले. त्यांनी पाहिलं की गरुडजींची जी जिज्ञासा आहे सामान्य नाही, तर ती जीवन आणि मृत्यूच्या गहन आध्यात्मिक रहस्याशी संबंधित आहे. त्यांना माहीत होतं की याचे उत्तर खूप व्यापक आहे. ते फक्त तेच देऊ शकतात ज्यांना जीवनाच्या. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींकडे प्रेमाने पाहिलं आणि म्हणाले, हे गरुड, तू खूप महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न विचारला आहे.
मृत्यू ही जीवनातील अटळ गोष्ट आहे. प्रत्येक जीवाला याचा सामना करावा लागतो. पण हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की मृत्यू फक्त शरीराचा होतो, आत्मा तर अमर असतो. आत्मा जन्मही घेत नाही आणि मरणही पावत नाही. तो फक्त एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. मात्र या प्रक्रियेत काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्या आत्म्यासोबत जातात. मी आज तुला त्या 5 गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या मृत्यूनंतरही आपल्यासोबत राहतात. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांचे बोलणे पूर्ण लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाले, हे प्रभू, मी खूप उत्सुक आहे हे जाणून घेण्यासाठी की त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत. कृपया मला या गोष्टींचं सखोल ज्ञान द्या, जेणेकरून मी या गोड रहस्याला आकलन करू शकेल. भगवान श्रीकृष्णांनी गांभीर्याने उत्तर दिलं, हे गरुड, सगळ्यात आधी कामनेबद्दल बोलू. कामना ही कामना नाही, ती शक्ती आहे ज्या आत्म्याला नवीन शरीराकडे ओढून नेते. कामना माणसाला नवीन शरीर धारण करण्यासाठी प्रेरित करते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या सगळ्या इच्छा, त्याच्या सगळ्या लालसा त्याच्याबरोबर जात असतात. गरुडजींनी श्रीकृष्णांच्या बोलण्याचं अधिक सविस्तर आकलन करण्याची इच्छा व्यक्त केली, कारण त्यांना हे उत्तर पुरेसं वाटलं नाही. प्रभू, आपण कामनेबद्दल आणखी काही सांगाल का, असं विचारलं. कसं ही कामना नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करते? श्रीकृष्णांनी गरुडजींच्या या जिज्ञासेला समजून घेत उत्तर दिलं, हे गरुड, कामना ही अशी वस्तू आहे जी माणसाच्या खोलवर रुजलेली असते. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे शरीर नष्ट होते, पण त्याच्या कामना आणि वासना, इच्छा त्याला पुन्हा जीवनात येण्यासाठी भाग पाडतात. आणि म्हणूनच आपल्या धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की मोक्ष प्राप्त करण्यासाठी मृत्यूच्या वेळी सर्व इच्छांचा त्याग करणे आवश्यक आहे. जे लोक आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी आपल्या इच्छांचा त्याग करतात त्यांना मात्र वैकुंठाची प्राप्ती होते, जिथे त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. जे लोक आपल्या इच्छांचा त्याग करू शकत नाही ते पुन्हा पुन्हा जन्म घेतात आणि जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतात. गरुडजींनी श्रीकृष्णाच्या या गोष्टीवर विचार केला आणि विचारलं, हे प्रभू, याचा अर्थ असा की इच्छा आपल्या पूर्वजन्माच्या चक्रात बांधून ठेवतात. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींच्या या गोष्टीला मान्यता दिली आणि म्हणाले, बरोबर आहे गरुड, इच्छा या माणसाला या संसाराच्या चक्रव्यूहात बांधून ठेवतात. जोपर्यंत माणूस आपल्या कामनांपासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला या संसारात पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो.
आज या कामनांमुळे धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की आपल्या इच्छांचा त्याग करणं हाच मोक्षाचा मार्ग आहे. गरुडजींना समजलं की कामना ही एक अतिशय महत्त्वाची गहन गोष्ट आहे. त्यांनी विचारलं की हे प्रभू, दुसऱ्या गोष्टीबद्दल सांगा जी मृत्यूनंतर आत्म्यासोबत जाते.
आता मला आपण.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुडजी, दुसरी गोष्ट म्हणजे वासना. ही वासना नाही तर कामनाचाच एक प्रकार आहे, पण ही विशेषतः भौतिक आणि संसारिक सुखाच्या इच्छेशी संबंधित असते. वासना ही अशी वस्तू आहे ज्याचा शेवट करणे खूप कठीण असतं. मृत्यूच्या जवळ पोहोचलेली वासना ती शक्ती आहे जी माणसाला भौतिक सुख आणि आनंदाकडे आकर्षित करते. ही संसारातील सुखाची इच्छा आहे जी माणसाला बांधून ठेवते. गरुडजींनी पुन्हा विचारलं, हे प्रभू, हे असं कसं शक्य आहे? वासनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मन, बुद्धी आणि आत्म्याचा संपूर्ण शुद्धीकरण आवश्यक आहे. फक्त ध्यान, तपस्या, सच्ची देवाची भक्ती याद्वारेच माणूस वासनांपासून मुक्त होऊ शकतो. या कारणामुळे अनेक साधू आणि ऋषी आपले जीवन तपस्या आणि साधनेत व्यतीत करतात, जेणेकरून ते वासनांपासून मुक्त होऊ शकतील. गरुडजींनी गहन विचार करून विचारले, हे प्रभू, वासना सुद्धा पुढच्या जन्मात सोबत जाते का? भगवान श्रीकृष्णांनी डोकं हलवून सांगितलं, होय गरुड, वासना देखील आत्म्यासोबत पुढच्या जन्मात जाते. जशा कामना माणसाला नवीन शरीर प्राप्त करण्यासाठी प्रेरित करतात, तशाच वासना देखील भौतिक सुखासाठी प्राप्तीसाठी प्रेरित करतात. जेव्हा माणसाची वासना अपुरी राहते तेव्हा तो तिला पुढील जन्मात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो आणि याच कारणामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात वासनांपासून दूर राहण्याचे शिक्षण दिलं जातं. आता गरुडजींनी तिसऱ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला तिसऱ्या गोष्टीबद्दल सांगा जी मनुष्य आपल्या आत्म्यासोबत घेऊन जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, तिसरी गोष्ट म्हणजे कर्म. माणसाच्या जीवनात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कर्म. माणूस आपल्या जीवनात जे काही कर्म करतो ते त्याच्यासोबत जातं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. माणसाच्या सोबत मृत्यूनंतर कर्मही राहतात. कर्मच माणसाच्या पुढील जन्माची दिशा ठरवतात. जर माणसाने आपल्या आयुष्यात पुण्यकर्म केले असतील तर त्याला पुढच्या जन्मात सुख आणि शांती मिळते, पण जर त्याने पापकर्म केले असेल तर त्याला नरकाचा सामना करावा लागतो. गरुडजींनी विचारलं, हे प्रभू, कर्माची गती इतकी शक्तिशाली आहे का?
जीवनात जे कर्म करतो त्याच्यावर आपला पुढचा जन्म अवलंबून असतो. याच कारणामुळे आपल्याला नेहमी चांगले कर्म करायला हवे, जेणेकरून आपलं भविष्य उज्ज्वल असेल. कर्माची गती अशी असते की ती 7 जन्मांपर्यंत आपला पाठपुरावा सोडत नाही. चांगले कर्म कुठेही उभा राहते, आपल्या संकट काळात आपली साथ देते. कर्म चांगले असल्यावर देवही आपली मदत करतो. देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, आपल्या पाठीशी सदैव उभा राहतो. म्हणून मनुष्याने चांगले कर्म करावे, ते आपल्याबरोबर येते. गरुडजींनी गांभीर्याने श्रीकृष्णाच्या गोष्टी ऐकल्या आणि चौथ्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की प्रभू, आता मला तुम्ही चौथ्या गोष्टीबद्दल सांगा, जी आपल्या आत्म्यासोबत जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, चौथी गोष्ट म्हणजे कर्ज. कर्ज असा बोजा असतो जो माणसासोबत मृत्यूनंतरही राहतो. जर कोणी कर्ज घेतलं असेल तर ते भरलं नसेल तर ते कर्ज पुढच्या जन्मातही सोबत जातं. गरुडजींना थोडंसं आश्चर्य वाटलं आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारलं, हे प्रभू, कर्जसुद्धा खरंच ते मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहतं का? भगवान श्रीकृष्णांनी मान हलवत उत्तर दिलं, होय. हे गरुड, कर्ज ही अशी गोष्ट आहे जी माणसाच्या मृत्यूनंतरही त्याची पाठ सोडत नाही. मनुष्य कोणाकडून कर्ज घेतो तेव्हा हा केवळ भौतिक वस्तू किंवा धनाचा व्यवहार राहत नाही, तर एक बंधन बनते जे आत्म्याला बांधून ठेवते. जर माणूस मरण्यापूर्वी त्याच्या कर्जाची भरणा करू शकला नाही तर तो बोजा पुढच्या जन्मात त्याच्यासोबत जातो. हे कर्ज केवळ आर्थिक नसतं, तर ते भावनिक, मानसिक आणि अगदी आध्यात्मिकही असू शकते. गरुडजींनी गंभीरतेने ऐकलं आणि म्हणाले, प्रभू, हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटत आहे की कर्जाचा परिणाम इतका खोल असू शकतो. याचा अर्थ असा आहे की आपण केवळ आपल्या जीवनात चांगलेच कर्म करायला हवे, नाही तर कोणाकडून घेतलेलं कर्जही वेळेत फेडायला हवे. जो व्यक्ती कर्ज घेऊन मरतो त्याला पुढच्या जन्मात परत कर्जाचा डोंगर उचलावाच लागतो. श्रीकृष्ण गरुडजींना म्हणतात, मनुष्याने कोणाचे उपकार ठेवू नयेत. माता पित्याशिवाय व गुरूंशिवाय कोणाचेही उपकार मनुष्यावर कर्ज म्हणूनच पाहिले जातात. आपल्या माता पित्यांनी आपल्याला हे जग दाखवलं, त्यांचे हे अनन्य उपकार आपल्यावर असतात. या उपकारांची जाणीव ठेवूनच त्यांच्या वृद्धावस्थेत देखील त्यांची खूप काळजी घ्यावी, कारण माता पित्याचे आशीर्वाद मुलांसाठी खूप चांगले असतात आणि ते फलदायी ठरतात. मनुष्याने कर्ज घेतले तर ते फेडायलाच हवे.
कर्ज नाही फेडले तर ज्याच्याकडून कर्ज घेतले त्या व्यक्तीचा तळतळाट तर लागतोच, पण कर्जाचा बोजा देखील आपल्या पुढील जन्मात आपल्याबरोबर येतो. म्हणून घेतलेले कर्ज फेडायला हवे, असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. गरुडजी म्हणतात की कर्जाचे ओझं खूप जड असतं. जो व्यक्ती कर्ज घेऊन मरतो त्याला पुढच्या जन्मात त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपल्या धर्मात म्हटलं आहे की कोणाकडून घेतलेलं कर्ज मरण्यापूर्वी नक्की फेडलं पाहिजे. गरुडजींनी संपूर्ण गोष्टी काळजीपूर्वक समजून घेतल्या आणि मग पाचव्या गोष्टीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता व्यक्त केली. त्यांनी विचारलं, हे प्रभू, आता आपण मला पाचव्या आणि शेवटच्या गोष्टीबद्दल सांगा. आता मी तुला पाचव्या आणि महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगतो, असे श्रीकृष्ण म्हणाले. मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहते आणि आत्म्यासोबत जाणारी पाचवी गोष्ट म्हणजे ईश्वराची भक्ती. होय, भक्ती सर्वात पवित्र आणि शाश्वत वस्तू आहे, जी मृत्यूनंतर आत्म्यासोबत राहते. ही केवळ आत्म्यासाठी मार्गदर्शनच करत नाही, तर मोक्षप्राप्तीचा सर्वात सोपा आणि उच्च मार्ग आहे. गरुडजींनी भगवंताकडे श्रद्धेने पाहत विचारले, हे प्रभू, कृपया मला भक्तीबद्दल अधिक विस्ताराने सांगा. ही भक्ती आत्म्यासोबत कशी राहते आणि तिचा पूर्वजन्मावर काय परिणाम होतो? भगवान श्रीकृष्ण गंभीरतेने गरुडजींकडे पाहत म्हणाले, गरुड, भक्ती म्हणजे प्रेम, जे मनुष्य आपल्या ईश्वराला अर्पण करतो. हे प्रेम केवळ या जन्मातच नाही, तर पुढील 7 जन्मात त्याचे रक्षण करते. मृत्यूनंतर आत्म्याला योग्य मार्गदर्शन करते. गरुडजींनी उत्सुकतेने विचारलं, हे प्रभू, भक्ती कोणत्याही अवस्थेत मोक्ष देऊ शकते का? श्रीकृष्णांनी समजावत म्हटलं, गरुड, जेव्हा मनुष्य सच्च्या हृदयाने ईश्वराला शरण जातो आणि आपल्या सर्व कर्मांचे फळ ईश्वराला अर्पण करतो, तेव्हा ती भक्ती त्याला संसाराच्या बंधनातून मुक्त करते. ही भक्ती व्यक्तीच्या जीवनात जे काही चांगलं किंवा वाईट घडतं ते ईश्वराची इच्छा मानून स्वीकारण्याची ताकद देते. जेव्हा एखादा व्यक्ती भगवंताच्या प्रती केवळ समर्पण भाव ठेवतो, तेव्हा त्याचे कर्मही त्याला बांधत नाही, कारण प्रत्येक कर्म ईश्वराला अर्पण केलेलं असतं. गरुडजींनी गहन विचारात मग्न होत विचारलं, हे प्रभू, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती शक्य नाही का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुडजी, भक्तीशिवाय मोक्षप्राप्ती अत्यंत कठीण आहे. भक्ती ही आत्म्याला भगवंताशी जोडणारा पूल आहे. जेव्हा आत्मा भक्तीच्या माध्यमातून ईश्वराशी जोडला जातो, तेव्हा तो संसारातील सर्व दुःख आणि बंधनापासून मुक्त होतो.
गरुडजींनी पुढे विचारलं की प्रभू, भक्ती केवळ एका जन्मापुरतीच मर्यादित असते, ती पुढच्या जन्मातही सोबत राहते. भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट केलं की भक्ती अमर शक्ती आहे, एका जन्मातून दुसऱ्या जन्मापर्यंत आत्म्यासोबत राहते. जर एखादी व्यक्ती या जन्मात भगवंताची भक्ती करतो तर ती भक्ती पुढच्या जन्मात त्याचं मार्गदर्शन करते. म्हणून अनेक संत आणि भक्त आपल्या मागच्या जन्माची भक्ती आठवून पुढच्या जन्मातही भगवंताची आराधना करत असतात. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, जेव्हा मनुष्य भगवंताची भक्ती करतो तेव्हा ती केवळ या जन्मातच नाही तर पुढच्या जन्मात त्याच्यासोबत राहते, कारण ही एक अनमोल संपत्ती आहे जी आत्म्यासोबत संसार आणि वेळेच्या प्रत्येक बंधनाला पार पाडते. ही भक्तीच आत्म्याला सर्वश्रेष्ठ करते. गरुडजींनी भगवंतांना विचारलं, हे प्रभू, भक्ती सशक्त बनण्यासाठी काय विशेष पद्धत आहे का? भक्ती कशी करावी? श्रीकृष्ण हसत म्हणाले, हे गरुड, भक्तीत कोणतीही पद्धत नाही, समर्पणावर आधारित असते आणि श्रद्धेची आवश्यकता असते. जेव्हा एखादा मनुष्य निस्वार्थ भावनेने भगवंतावर प्रेम आणि विश्वास ठेवतो तेव्हा त्याच्या भक्तीला अधिक सशक्त बनवतो. भक्तीचा सर्वात सोपा प्रकार म्हणजे भगवंतावर असलेले प्रेम आणि निष्ठा. गरुडजी अत्यंत श्रद्धेने म्हणाले, हे प्रभू, आपण या महान सत्याची जाणीव करून दिली जी मृत्यूनंतर ही आत्म्यासोबत राहते आणि तिला मोक्षापर्यंत पोहोचवते. गरुडजींनी गहन समाधानाने म्हटलं, हे प्रभू, आपण माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन मला अमर्याद ज्ञान दिलं आहे. आता मला समजलं आहे की मृत्यूनंतर ही आत्म्याच्या सोबत काही गोष्टी राहतात ज्या आपलं पुढील जीवन प्रभावित करतात. त्या म्हणजेच कामना, वासना, भक्ती, कर्ज आणि पुण्यकर्म. भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे गरुड, हा संसार फक्त कर्म आणि फळाच्या नियमाने चालतो. जसं मनुष्य जे कर्म करतो तेच त्याचं भविष्य ठरवतं. म्हणून ते अत्यावश्यक आहे की आपण आपल्या जीवनात चांगले कर्म करू, आपल्या इच्छांना आणि वासनांना नियंत्रित करू आणि कर्जमुक्त राहू आणि पुण्यकार्यांना महत्त्व देऊ. गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपल्या ज्ञान आणि आशीर्वादासाठी मी आपला अत्यंत आभारी आहे. आता मी या गोष्टी माझ्या हृदयात जपून ठेवील आणि जगाच्या कल्याणासाठी त्याचा प्रचार करील. भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, हे गरुड, जा आणि ज्ञानाचा प्रसार जगभर करा. जो कोणी या सत्याला समजून घेईल तो आपले जीवन सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालवेल.
गरुडजींनी पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्णांच्या चरणी वंदन केलं आणि आकाशात उंच उडाले. त्यांच्या मनात शांतता आणि समाधानाचा अनुभव होत होता. त्यांनी ठरवलं की ते हे अमूल्य ज्ञान जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवतील, जेणेकरून सर्व जीव आपले जीवन आणि मृत्यूचे सत्य समजू शकतील. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी गरुडजींना त्या 5 गोष्टींबद्दल सांगितलं, ज्या 5 गोष्टी मनुष्याच्या आत्म्याबरोबर जातात. आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री कृष्णा.